आपली किंमत वाढवण्यासाठी 18 गुप्त नियम. नंबर 1, चालताना नेहमी सरळ आणि खांदे उंच करून चालणे. नंबर 2, बोलताना लोकांच्या डोळ्यात डोळे घालून बोलणे. नंबर 3, आपल्या भावना कंट्रोलमध्ये ठेवा, जेणेकरून लोकांच्या हसण्याला कारणीभूत होऊ नका. नंबर 4, स्वतःला नेहमी कार्यात मग्न करून घ्या. काम न करणाऱ्या व्यक्तींना नेहमी समाजाकडून नाकारले जाते. नंबर 5, प्रत्येक दिवशी असे काम करण्यास घ्या जे काम करण्यासाठी तुम्ही घाबरता. नंबर 6, प्रत्येक वेळी असे काम करा जे इतर लोक करू शकत नाहीत. नंबर 7, एखादी गोष्ट आपल्याला समजत नसेल तर लाज सोडून पुन्हा समजून घ्या. नंबर 8, जर तुम्हाला विश्वास असेल तुम्ही हे काम करू शकता तर ते जरूर पूर्ण करा, कारण ज्या गोष्टी लोकांना सहजपणे मिळतात त्याची किंमत केली जात नाही. नंबर 9, आपल्या चेहऱ्यावरील हसू कधीही कमी होऊ देऊ नका, नाहीतर लोक तुमच्याकडे लक्ष देणे सोडून देतील. नंबर 10, आपल्या आवाजात थोडा गोडवा आणा, विनाकारण बोलू नका, गरज असेल तरच बोला. असं केल्याने लोक आपल्याला इज्जत देतील. नंबर 11, स्वतःला एकमेव समजा. लोक तर देवामध्ये पण दोष काढतात, आपण तर माणूस म्हणून जन्माला आलो आहोत. नंबर 12, प्रत्येक वेळी टाइमपास करणे बंद करा, नाहीतर लोक तुम्हाला चुकीचे समजतील आणि तुमच्याकडे लक्ष देणे बंद करतील. नंबर 13, फालतू लोकांसाठी फुकट वेळ वाया घालू नका, नाहीतर तुमची किंमत कमी होईल. नंबर 14, जे तुम्हाला वेळ देतात त्यांनाच तुम्ही वेळ द्या. नंबर 15, तुमचे प्रॉब्लेम दुसऱ्यांना सांगू नका, दुसऱ्यांना तुमच्या प्रॉब्लेममध्ये इंटरेस्ट असेलच असे नाही. नंबर 16, सर्व गोष्टी इतरांशी शेअर करू नका, दुसऱ्यांच्या चांगल्या कामाची प्रशंसा जरूर करा. नंबर 17, आपल्या शब्दावर कायम राहा, तुमची पर्सनॅलिटी वाढवण्याचा प्रयत्न करा. नंबर 18, आपल्या कार्यात नेहमी पुढे राहा, आपल्या कार्यात हमेशा एक्सपर्ट बना. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.